नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत निलेश शिगवण. निलेश शिगवण, तुझी व्हिडिओ करायला हा टाकायला बसतो, पण असं की टाकण्याची हलवून टाकतो. तर आज आपण अं, गौरीच्या आधी दिवस जागरण असतो ना, तर आज आले वरती आलेलो आहोत आपण निल्या निल्याकडे आलेलो आहोत. तर तो ना काय बेसाव ना, बेसाव ना, अण्णा काय बोलले नाही. तर चला आता चालू करूया आजचा नाच. चला ठीक आहे, यस बाई.
अण्णा. हे मायकर वाय मायकर बोल.
पोरी घालूया पोरी.
बोल तू बोल.
राम लक्ष्मण राम लक्ष्मण.
अव ते दोघ जण, अव ते दोघ जण, अव निघाल शिकारीला, ते दोघ जण, अव निघाल शिकारीला, ते दोघ जण.
नाक्यावर जाका टक्यावर बत्ती बत्ती काय झाले नाय काय ग शेवंती बत्ती काय झाले नाय.
नाक्यावर धक्का धक्क्यावर बत्ती बत्ती काय झालं नाही काय ग भीमा बत्ती काय झालं नाही.
वसायचा नाका नाक्यावर धक्का धक्क्यावर बत्ती बत्ती काय झालं नाय काय ग शेवंती बत्ती काय झाले नाय.
वसायचा नाका नाक्यावर धक्का धक्क्यावर बत्ती बत्ती काय झालं नाही काय ग भीमा बत्ती काय झालं नाही.
मुंबईला गेली होती काल काल ग भीमा मुंबईला गेली होती काल.
मुंबईला गेली होती काल काल ग भीमा मुंबईला गेली होती काल.
मुंबईला गेली होती काल काल ग भीमा मुंबईला गेली होती काल.
मुंबईला गेली होती काल काल ग भीमा मुंबईला गेली होती काल.
साधी लाल ग भीमा साडी आणले लाल.
साडी आणले लाल, लाल ग भीमा साडी आणले लाल.
साडी आणले लाल, लाल ग भीमा साडी आणले लाल.
साडी आणले लाल, लाल ग भीमा साडी आणले लाल.
ए वसईचा नाका नाक्यावर धक्का धक्क्यावर बत्ती बत्ती काय झालं नाही, काय ग भीमा बत्ती काय झालं नाही.
वसईचा नाका नाक्यावर धक्का धक्क्यावर बत्ती बत्ती काय झालं नाही, नाही ग भीमा बत्ती काय झालं नाही.
वसईचा नाका नाक्यावर धक्का धक्क्यावर बत्ती बत्ती काय झालं नाही, काय ग भीमा बत्ती काय झालं नाही.
वसईचा नाका नाक्यावर धक्का धक्क्यावर बत्ती बत्ती काय झालं नाही, नाही ग भीमा बत्ती काय झालं नाही.
गेली होती मुंबईला काल, काल ग भीमा गेली होती मुंबईला काल.
गेली होती मुंबईला काल, काल ग भीमा गेली होती मुंबईला काल.
गेली होती मुंबईला काल, काल ग भीमा गेली होती मुंबईला काल.
गेली होती मुंबईला काल, काल ग भीमा गेली होती मुंबईला काल.
वसईचा नाका नाक्यावर धक्का धक्क्यावर बत्ती बत्ती काय झालं नाही, काय ग भीमा बत्ती काय झालं नाही.
नाही ग भीमा बत्ती काय झालं.
गणपती बाप्पा.
मोरया.
प्रथमा वंदन तुला हे मोरया श्री गजानना.
प्रथम वंदन तुला हे मोरया, श्री गजानना. प्रथम वंदन तुला हे मोरया, श्री गजानना.
या विश्वाचा देवा भाग्य विधाता, गजवदन तो देवा खरा आमचा दाता.
गजवदना तू देवा खरा दाता, गजवदना तू देवा खरा दाता.
या विश्वाचा देवा भाग्य विधाता, गजवदन तो देवा खरा आमचा दाता.
गजवदना तू देवा खरा दाता, गजवदना तू देवा खरा दाता.
तू तारावे तुझाया भक्त जना, तू तारावे तुझाया भक्त जना. प्रथम वंदन तुला हे मोरया श्री गजानना.
प्रथम वंदन तुला हे मोरया, श्री
सगळे इकडनं असा. चला तर मंडळी, फायनल तीन घरं आपल्या, सॉरी दोन घरं घेऊन जा, तिसऱ्या घरात जायचं आता सतीश भाईकरांच्या घराकडं. आणि गँग बघा आमची, जरा लाईटीची जरा कमतरता आहे आमच्याकडे वायशी. हां, इकडं पण आहे प्रणव, आयुष, रोजचीच गँग आहे आणि भाई आहे.
सर्वांना सांगतो मी पटले तर घ्या, सर्वांना सांगतो मी पटले तर घ्या. टेन्शन काढून मेरे गेले.
रोज रोज पिऊन दारू बरबादी होते रोज रोज पिऊन दारू बरबादी होते रोज रोज पिऊन.
बायकोची जात प्रेमान जात प्रेमान, घेऊन हातात सुरी कापी नवऱ्याची मान, घेऊन हातात सुरी कापी नवऱ्याची मान, घेऊन हातात सुरी कापी नवऱ्याची मान, मान, घेऊन हातात सुरी कापी नवऱ्याची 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 मान.
आम्ही ना पोरांना येड लावला. ती प्रभाकर मोरे ऑलरेडी एक रील आपण टाकली होती जी ठुमक ठुमकची आहे ना, त्याच्यात आपण कोकणी ठुमक ठुमक ते ट्रेंड झालं, पण आपण कोकणामध्ये एक आपला वेगळं दाखवलं घाणेकर बुवांचं गाणं. आणि आता सीन असं झालं, एक प्रभाकर मोरेंचं गाणं आहे जे टी व्ही आली टी व्ही आली वाडीमध्ये, तर तो गाणं मी जस्ट शूट करत होतो आणि एवढा क्राऊड झाला पोरांचा, पोरं बेकार झालेत. तर आता सगळी पोरं येतात. आता इथे एक रील शूट करायचं मस्त की, आणि आता इथे एक रील शूट करूया पोरांचा. नंतर हा लास्टचा घर आहे आमचा आजचा, आणि गौरी विसर्जनाच्या आधी आदल्या दिवशीचा हा लास्टचा नाच. नंतर आपण सुद्धा मुंबईत जाणार आहोत. स्टेटून आजच्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा. रील बनवायची ये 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 रील बनवायची ये ही रील बनवायला पोरा बघितली आमची जमलीत बघ. सगळे रण रणबारी वारकरी संप्रदायाची पोरं आहेत आपली सगळी. आणि एक रील बनवण्यासाठी एवढी काय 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 हे प्रणव काय आला, एवढी सगळी पोरा जमले रील बनवायला. हे थांब भाई, left right left right left, nacho अजून एकदा फिरा, अजून एकदा फिरा.
गेला गेला आमचा नाकवा वल्ला तो जमला गेला. वाडीवाल्या वाडीवाला जाऊन मला दर्या किनारीला, वाडीवाल्या वाडीवाला जाऊन मला दर्या किनारीला.
होडीवाला होडीवाला नवऱ्याची गाडी दा, होडीवाला होडीवाला मला दर्याची होडी दा.
मतवाल्या मतवाला जाऊन मला दाखवलं किनारीला, मतवाल्या मतवाला जाऊन मला दाखवलं किनारीला. मतवाल्या मतवा.